श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते.
आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजेच अमावास्येला आषाढी अमावस्या किंवा दीप अमावास्या असं म्हणतात. श्रावणाचा पवित्र महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या येत असल्याने घरातील दिव्यांची पूजा केली जाते. श्रावण महिन्यात वेगवेगळ्या सणांना वापरल्या जाणाऱ्या दिव्यांची हा महिना सुरू होण्याआधीच पूजा करण्याचा हा सण आहे. गरुड पुराणानुसार जो व्यक्ती आषाढ अमावास्येचे व्रत करतो तसेच पूजा विधी दान करतात त्यांना सर्व प्रकारच्या दोषापासून तसेच पापापासून मुक्ती मिळते. तसेच या दिवशी गंगा स्नान करणे, दान करणे फारच लाभदायक ठरतं. दीप अमावास्येच्या दिवशी भगवान शंकर, पार्वती आणि कार्तिकेय यांची पूजाही केली जाते. या दिवशी भगवान शंकराचे काही भक्त व्रतही ठेवतात. या दिवशी माशांना पिठाचे गोळे करून खायला दिले सुद्धा जातात. तसंच आषाढ अमावास्येला तुळशी किंवा पिंपळाच्या झाडाला 108 प्रदक्षिणा करण्याची सुद्धा प्रथा आहे. प्रदक्षिणा करताना आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप हा करून 108 प्रदक्षिणा घालायची. जर 108 प्रदक्षिणा घालणं शक्य नसेल तर किमान 11 प्रदक्षिणा तरी तुम्हाला घालायच्या आहेत. तसेच या पवित्र दिवशी पितरांना तर्पण देत पुरणाचा नैवेद्य दाखवतात. असं केल्याने पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देतात. इतकंच नाही तर या दिवशी व्रत केल्याने आपले पूर्वज आपल्यावर प्रसन्न होतात, त्यांच्या आत्मेला शांती लाभते. या दिवशी एखादा झाड लावण्याला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. हे झाड लावल्यामुळे आपल्याला ग्रहदोषांपासून मुक्तता मिळते. या दिवशी पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही विशेष उपायसुद्धा करायचे आहेत. आणि म्हणूनच आपल्याला दीप अमावास्येच्या दिवशी कावळ्याला घरापुढे ही एक वस्तू खायला ठेवायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष तर नष्ट होणारच आहे, पण आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होऊन आपल्याला सुखी संसाराचा आशीर्वाद देणार आणि त्यांच्या कृपेने आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व दुःख, सर्व विघ्न, सर्व संकट ही नष्ट होणार आहेत. अतिशय प्रभावी असा उपाय जो प्रत्येकाने दीप अमावास्येच्या दिवशी करायचा, त्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा.
यंदा आषाढ अमावस्या 3 ऑगस्टला दुपारी 3 वाजून 50 मिनिटांनी प्रारंभ होईल, तर दुसऱ्या दिवशी म्हणजे रविवारी संध्याकाळी 4 वाजून 42 मिनिटांनी समाप्त होईल. आणि उदय तिथीनुसार रविवारी म्हणजे 4 ऑगस्टला आषाढ अमावस्या किंवा दीप अमावस्या साजरीही केली जाणार आहे.
आषाढ अमावास्येला दीप अमावास्या किंवा दिव्यांची आवस असं म्हणतात. या दिवशी देवघरातील दिवे स्वच्छ उजळून सायंकाळी पाटावर मांडून रांगोळी काढून यथासांग पूजाही केली जाते. या पूजेला कणकेच्या दिव्यांचाही नैवेद्य दाखवला जातो. अमावास्येच्या तिथीला पितरांचे स्मरण करून त्यांना नैवेद्य दाखवला जातो, तसेच दानधर्म केले जाते. प्रत्येक अमावास्येचे वेगवेगळे वैशिष्ट्य असते. त्याचप्रमाणे आषाढ अमावास्येला दिव्यांच्या पूजनाचे विशेष महत्त्व आहे. ही पूजा म्हणजे येणाऱ्या श्रावणाचं स्वागतच जणू. अशा उत्सव प्रसंगी कणकेचा किंवा ज्वारीचा दिवा पितरांची पूजा करण्याच्या हेतूने आपल्याला हा दिवा जो आहे तो आपल्याला दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. यामुळे यमसदनी जाणाऱ्या आपल्या पितरांना प्रकाशाची वाट मिळते. तसेच किडे मुंगे या रूपामध्ये दिव्याखाली गोळा होणारे जीव ते कण खाऊन तृप्त होतात. आणि हे सुद्धा आपल्याकडनं झालेलं एक प्रकारचं दान असतं. हे दान केल्यामुळे आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचा ते आशीर्वाद देत असतात. पण हा पितृदोष जो आहे तो आपल्या कुंडलीमध्ये का निर्माण होतो? तर ज्या व्यक्तींचे पूर्वज सुखी नसतात त्यांच्या कुंडलीत हा दोष तयार होतो. दरवर्षी येणाऱ्या पितृपक्षात पितरांचे श्राद्ध न केल्याने, श्राद्धविधीत भाग न घेतल्याने आणि पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी पूजा न केल्याने हा दोष प्रबळ होतो आणि सर्व प्रकारच्या समस्या त्यांच्या जीवनात निर्माण होतात. या दोषामुळे कुटुंबात अस्वस्थता, प्रगतीत अडथळे, अचानक आजार, तसेच पैसे न टिकणे, त्याचबरोबर मुलांच्या विवाह जुळण्यामध्ये अडचणी येतात, संतान प्राप्तीमध्ये अडचणी येतात. तर या सर्व दोषांपासून जर आपल्याला मुक्तता मिळवायची असेल, या समस्यांवर मात करायची असेल तर अमावास्या तिथीला आपल्याला आवर्जून काही उपाय हे करण्याची गरजही भासत असते. कारण असं म्हणतात की अमावास्या तिथीला आपले पित्र ह्या भूतलावर असतात आणि ते पाहत असतात की आपण त्यांच्याकरता कोणत्या सेवा किंवा कोणते उपाय हे करत आहेत. आपले पित्र ह्या भूतलावर गाय, कुत्रा किंवा कावळ्याच्या स्वरूपात असतात आणि म्हणूनच आपल्याला आवर्जून दीप अमावास्याच्या दिवशी कावळ्याला ही एक वस्तू खायला द्यायची आहे. ही वस्तू खायला दिल्यामुळे प्रखरातला प्रखर पितृदोषसुद्धा नष्ट होणार. तर आपल्याला काय करायचं आहे, कावळ्याला तांदळाची खीर ही बनवून द्यायची आहे. तर ही खीर जी आहे आपण तांदूळ, साखर आणि दूध टाकून बनवून घ्यायची आणि ही खीर एका वाटीमध्ये काढायची आहे आणि ही वाटी आपल्या अंगणापुढे किंवा तुमच्या इकडे टेरेस असेल तर टेरेसवर ठेवा, बाल्कनीमध्ये ठेवा. आपल्याला ही खीर ठेवायची आहे. आणि जर आपल्या अंगणामध्ये कावळ्याने येऊन ही खीर खाल्ली तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोषसुद्धा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते.
कावळ्यालाच घास देण्याकरता एवढं महत्त्व का दिलं जातं, त्यामध्ये पण सुद्धा एक पौराणिक कथा आहे. अगदी थोडक्यात तुम्हाला सांगून देते. ही कथा त्रेतायुगाची आहे. असे मानले जाते की एकदा इंद्राचा मुलगा जयंतने कावळ्याचे रूप धारण केले आणि सीतेच्या पायाला दुखापत केली. हे पाहून भगवान श्रीरामाने पेढ्याने ब्रह्मास्त्र चालवून कावळ्याचा एक डोळा फोडला. यानंतर जयंतला आपली चूक कळाली आणि त्याने श्रीरामाकडे क्षमा याचना करण्यास सुरुवात केली. यानंतर श्रीरामाने त्याला क्षमा केली आणि सांगितले की आज नंतर तुम्हाला दिलेले अन्न पूर्वजांना मिळेल. तेव्हापासून कावळा पूर्वजांचे रूप म्हणून ओळखले जाऊ लागले. आणि म्हणूनच आपल्याला दीप अमावास्येच्या दिवशी आवर्जून कावळ्याला ही वस्तू खायला द्यायची. तुम्ही करून तर पहा, कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो पूर्ण श्रद्धेने करा, तरच तुम्हाला केलेल्या उपायाचं पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.